राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सर स्वागत करतो.
हो.
मी बुलढाण्यावरून शहादा जात असताना काका शेतामध्ये काम करताना दिसले आणि काकाच्या शेतामध्ये बाप एक साईडला मस्त drip पसरलं व्यवस्थितरित्या.
हो.
तर मला मोह आवरला नाही, मी काकाकडे आलो. तर काकाकडून जाणून घेऊया की हे काय पेरलं याच्यात आणि एवढं सिस्टमॅटिक काय काम आहे. काका राम राम.
राम राम राम.
तुमचा पत्ता काका? तुमचं नाव आणि पत्ता?
माझा पत्ता संजय साहेबराव पाटील, भरवस, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव.
हा. ओके.
हा, मी शेती करतो जवळजवळ दहा दहा वीस वर्षापासून.
बर.
आणि शेती मी अशी ठिबक पद्धतीने करतो आणि त्याच्या आता या ठिबक पद्धतीने शेती केली आहे, त्याच्यात हरभरा लावला आहे.
हा harbara पेरला का याच्यामध्ये?
हा, हरभरा पेरला.
अरे वा, एक नंबर.
रवी कंपनीचा हरभरा पेरला आहे आणि त्याला मशीनद्वारे पेरला आहे आणि तो दोन बाय चारच्या मारावर आहे, पण ते drip आपला दोनच्या आहे आणि चार इंचावर मी तो प- टाकलेला आहे.
चार इंचावर?
चार इंचावर.
चार इंचावर टाकला. PKV two आहे ना रवीचा?
चार इंचावर. हा, रवीचा आहे.
PKV two.
PKV two रवीचा.
आणि आपलं किती क्षेत्र आहे जे पाठीमागे दिसतंय सर्व आता?
म- माझं क्षेत्र आहे साडेतीन बिघा.
साडेतीन बिघा.
हा हा.
ओके ओके. आता याला तुम्ही drip वगैरे पाणी देणार, म्हणजे खत वगैरे देणार का सर्व?
हा हा, drip वगैरे लिक्विड खत सोडू आम्ही.
बरं, तुमच्याकडे याचं उत्पादन किती होतं, म्हणजे तुमचं पहिलं वर्ष सांगितलं तुम्हाला?
आमच्याकडे पहिल्या वर्षीनुसार त्या आता जवळजवळ तो बिघाला सात ते आठ पोते पिकायला पाहिजे.
सात ते आठ पोते.
हा, आठ दहा पोते.
म्हणजे आमच्या भाषेमध्ये आपलं बुलढाण्याकडे जर म्हटलं तर एकरी चौदा ते पंधरा पोते म्हणजे क्विंटलच्या वरच चाललं.
पीक पीक हा हा हा
तर यांच्याकडे एक बिघा म्हणजे अर्धा एकर क्षेत्र असतं, बरोबर ना?
हा, अर्धाशे एकरला आमचे पण बारा तेरा पद क्विंटल पिकू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, बारा तेरा क्विंटल पिकू शकतो.
हा हा, पिकू शकतो एक एकरला.
आमच्याकडे आठ क्विंटलच्या मोठ्या मुश्किलीने जातं.
हा.
तर एक छोट किती खर्च आला याला काका एक अंदाजे?
याला खर्च आला आता जवळजवळ दोन वेळेस रोटा मारला.
हा.
रोटरने सहा हजार रुपये त्याला दिले, रोटरवाला, ट्रॅक्टरवाल्याला.
आणि dripचे?
आणि म्हणजे ठिबकचे खर्च सांगू का?
हा.
हा, ठिबकचा खर्च ते आपली याने केला आहे गव्हर्नमेंट पद्धतीने.
गव्हर्नमेंटने केलं का ऐंशी टक्क्यामध्ये?
हा, ऐंशी टक्क्यामध्ये केला आहे.
हे बघा, म्हणजे काकांनी पुरेपूर फायदा घेतलाय गव्हर्नमेंटचा.
हा हा.
आणि आता drip वर लावल्यानंतर शंभर टक्के उत्पादन वाढलं, याला वॉटर सोल्युबल ते सोडणार आणि नक्की अं, उत्पादन वाढणार.
सोडणार.
काका एक थोडक्यात अं, परवडेल ना शेती?
उत्पन्न म्हणजे हा, एकरला ते बारा ते तेरा क्विंटलच्या पुढे उतरायला पाहिजे तो.
अजून काय घेता? बियाणं कमी लागलंय सर, किती बियाणं लागलं एका बिघाला?
मग या त्यात मग मी टाकलं पंधरा ते पंधरा किलो.
बघा, पंधरा किलो मध्ये काम झालंय.
हा, एक बिघ्याला मी आता इथं टाकलंय साडेतीन बिघ्याला पंचेचाळीस किलो बिवारा टाकलंय.
तर शेत पंचेचाळीस किलो बियाणं. चला शेतकरी मित्रांनो, अं, छोटासा व्हिडिओ होता तीन मिनिटामध्ये.
हो.
काका तुमचा मनापासून आभार.
हा बा राम राम.
राम राम. आणि नक्की तुम्हाला उत्पादन, अपेक्षित उत्पादन छान प्रकारे येईल.
हो.
माझा जर योग आला पुढच्या वेळेस तर मी नक्की पुढे शूट करीन. राम राम मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
राम राम राम.